प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र कार्यक्रमाअंतर्गत तालुकास्तरीय कार्य प्रेरणा परिषद यामध्ये इयत्ता पहिली ते इयत्ता दुसरीच्या वर्ग शिक्षकांसाठी आयोजित करण्यात आली होती. यावेळी जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी व तालुका गट शिक्षण अधिकारी शेख मॅडम व पंचायत समिती सदस्य राजेश आबा परजणे आणि शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रमुख आहात. कोपरगाव रेल्वे स्टेशनजवळ आपल्या बांधकाम विभागाची मोठी जागा आहे आणि आम्ही आता इथं शिक्षक मंडळी बसली, तिथं 281 शिक्षक आहेत. हॉल अपुरा पडतो, बैठक व्यवस्था अपुरी पडते. 600 शिक्षक आमच्या तालुक्यात आहेत आणि म्हणून याच्यासाठी जर आपल्या जिल्हा परिषदेने स्वमालकीच्या जागेमध्ये एखादा मोठा हॉल बांधला तर 800-900 लोक बसू शकतील. तर याच्या त्याच्याकडे जाण्याची गरज पडणार नाही. आम्हाला काय होतं, एका जर असा मोठा कार्यक्रम घ्यायचा म्हटलं तर जंगली महाराज आश्रमाचा दार ठोठावं लागत, नाही तर याच्या दारात जाय त्याच्या दारात जाय. आणि म्हणून आपल्याला मी विनंती करेन तर जिल्ह्याचे प्रशासनाचे प्रमुख म्हणून जर अशी काही संकल्पना आपण कृतीत उतरू शकलात आणि आम्हाला एखादा हॉल जर आपल्या शिक्षण विभागाला एखादा मोठा हॉल, मग तो शिक्षण विभागाला वापरता येईल, अंगणवाडीला वापरता येईल, आरोग्याला वापरता येईल, तालुक्याचे जे मोठे प्रशिक्षण असतील किंवा तालुकास्तरीय मोठा प्रशिक्षण असेल त्याच्यासाठी जर आपला एखादा हॉल आपण उपलब्ध करून देऊ शकला तर निश्चितपणे त्या कोपरगाव तालुक्याला आम्हाला मदतीचं ठरेल. आणि जाता जाता अजून एक विषय आपल्याला खरं मगाशी माझे कोणीतरी महिला शिक्षक का पुरुष शिक्षक बोलता बोलता बोलून गेले का अंगणवाडी जी आपली दुर्लक्षित आहे, अंगणवाडी मला वाटतं ही पहिलीची पायाभरणी आहे आणि म्हणून अंक ओळख किंवा बाकीच्या ज्या काही पायाभरणी आहेत पहिलीच्या, तर जर अंगणवाडीमध्ये आपण काही त्याच्यात नाविन्यपूर्ण उपक्रमाद्वारे जर रुजू शकलो तर मला वाटतं आमच्या पहिलीचा बऱ्यापैकी भार तिथं कमी होऊ शकेल. या दृष्टिकोनातून जर आपण जिल्हास्तरीय कधी कार्यशाळा घेऊन असं जर काही संदेश आपण अंगणवाडीपर्यंत पोहोचू शकलो आणि अंगणवाडीच्या ताईंना आणि मदतनीसाला जर थोडंसं आपण ऍक्टिव्हेट केलं, कामाला लावलं, तर मला वाटतं एक उद्याचं शैक्षणिक वातावरण आपल्याला बऱ्यापैकी आपण या जिल्ह्यात बदलू शकतो. त्याचाही विचार आपण आपल्या सर्वांनी करावा एवढंच आवाहन करतो आणि थांबतो.
पंचायत समिती कोपरगाव शिक्षण विभागामार्फत जी पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी शिकवणारे जे शिक्षक आहेत त्यांची जी आज कार्यशाळा झाली, संपन्न झाली, त्या कार्यशाळेमुळे निश्चितच मला वाटतं येत्या शैक्षणिक वर्षात ह्या शिक्षकांना मुलांना शिकवण्याची नवीन शैक्षणिक पद्धत माहिती झालेलीच असणार आहे. या कार्यशाळेमुळे निश्चितच या शिक्षकांना एक शिक्षणाची अध्यापनाची नवीन दिशा मिळणार आहे. अशी कार्यशाळा जिल्ह्यात सर्वप्रथमच होत आहे. या कार्यशाळेसाठी ज्यांची प्रेरणा होती ते आदरणीय राजेशजी परजणे, जिल्हा परिषद सदस्य, तसेच या कार्यशाळेसाठी ज्यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत, मेहनत घेतली अशा आपल्या गट शिक्षणाधिकारी शेख मॅडम, या सर्वांच्या प्रयत्नातून या 3 दिवसीय कार्यशाळेमुळे निश्चितच या शिक्षकवृंदांना खूप चांगल्या पद्धतीचं मोलाचं मार्गदर्शन मिळालेलं आहे. ह्याचा मला असा विश्वास आहे की मुलांच्या गुणवत्ता विकासावर निश्चितच सकारात्मक परिणाम होणार आहे. पहिली दुसरीच्या मुलांना नवीन शैक्षणिक वर्षाचं आपल्याला त्यांचं स्वागत करायचं आहे. ह्या मुलांसाठी कुठल्या चांगल्या पद्धतीनं शिकवता येईल, अध्यापनाची सर्वोत्तम पद्धत काय असेल, त्यांच्यासोबत खेळणं असेल, त्यांच्यासोबत गाण्याच्या माध्यमातून त्यांना अंक ओळख, अक्षर ओळख असतील या आणि अशा प्रकारच्या खूप मेथड्स या कार्यशाळेत विद्यार्थ्यांना, शिक्षकांना समजून सांगण्यात आलेले आहेत. या कार्यशाळेतून काही तज्ज्ञ शिक्षक आपण निवडलेले आहेत. या तज्ज्ञ शिक्षकांनी खूप चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन इतर उपाध्यापकांना केलेलं आहे. महिलांचाही आत्मविश्वास खूप चांगला होता. स्टेजवर पहिल्यांदा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं भाषण केलेलं आहे. कार्यशाळेचे काय फायदे झाले ते सांगितलेले आहे. हे सर्व पाहून खूप आनंद झाला की इतक्या चांगल्या पद्धतीचा उपक्रम सर्वप्रथमच कोपरगाव तालुक्यात, इनफॅक्ट नगर जिल्ह्यामध्ये पहिला हा कार्यशाळेचा प्रयत्न झालेला आहे आणि योग्य वेळेस झालेला आहे. कारण आता 15 तारखेला आपल्या सर्व स्कूल सुरू होत आहे, त्या अगोदर ही कार्यशाळा झाली म्हणजे निश्चितच याचा सर्व शिक्षकांना आणि आपल्या शिक्षण विभागाला याचा फायदा होणार आहे.
D news report, शैलेश शिंदे.